केंद्र सरकारनं घेतलेला प्रत्येक निर्णय राष्ट्रहिताचा विचार करूनच घेतला असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. एका खासगी नियतकालिकाला दिलेल्या मुलाखतीदरम्यान ते बोलत होते. राष्ट्र प्रथम हा दृष्टिकोन समोर ठेवून निर्णय घेत असल्यानं कुठलाही कठोर निर्णय घेणं कठीण वाटत नसल्याचं ते म्हणाले. मोदी की गॅरंटी हे निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून केलेलं नसून हा गरिबांचा विश्वास आहे. देशातल्या गरिबांनाही याची जाणीव आहे की मोदी नरेंद्र मोदी त्यांच्या कर्तव्यात कमी पडणार नाहीत असं पंतप्रधान म्हणाले. रोजगार निर्मितीला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य आहे, त्यासाठी सर्व प्रयत्न सुरू आहेत असं त्यांनी सांगितलं. पायाभूत सुविधांमध्ये केलेला विकास मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती करतो. त्यामुळे कधी नव्हे इतक्या मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधांची निर्मिती सुरू असल्याचं पंतप्रधान म्हणाले. गेल्या दहा वर्षात भारतीय अर्थव्यवस्था दोन ट्रिलियन डॉलर्सवरून पावणे चार ट्रिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचल्याचं त्यांनी सांगितलं. आपण मागे पडलो आहोत असं वाटणारा देश आज पुढाकार घेणारा बनला आहे, नवे जागतिक मंच निर्माण करतो आहे असं पंतप्रधान म्हणाले. आजचा क्षण हा भारताचा क्षण आहे, याबद्दल वैश्विक एकमत असल्याचं त्यांनी नमूद केलं.